नमस्कार मित्रांनो, बघा स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या NAD BHARTICHA या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवर. विद्यार्थी मित्रांनो पहा, या ठिकाणी आपण आज जे की महाराष्ट्र पोलीस भरती 2025साठी जे की मित्रांनो मराठी व्याकरणातील वर्णमालावर मित्रांनो 25 प्रश्न या ठिकाणी बघा आपल्या या आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो बघा, या ठिकाणी आपला हा आजचा बघा जे की भाग 1 आहे. याच्या बाद मित्रांनो बघा जे की दररोज फक्त आणि फक्त सकाळी बघा 6 वाजता मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्या मित्रांनो चॅनलवर बघा जे की आम्ही प्रत्येक या ठिकाणी बघा टॉपिकचा मित्रांनो संपूर्ण टॉपिक या ठिकाणी प्रकार जे की मित्रांनो या ठिकाणी पूर्ण करून या ठिकाणी बघा जे की त्या टॉपिकवरचे 50 प्रश्न मित्रांनो दररोज या ठिकाणी आपल्या मित्रांनो चॅनलवर आम्ही अपलोड करणार आहोत. म्हणून मित्रांनो संपूर्ण भाग आजचा ठिकाणी तुम्ही शेवटपर्यंत अवश्य अभ्यासून घ्या. मित्रांनो जर तुम्ही ह्या ठिकाणी आपला जर संपूर्ण भाग या ठिकाणी अभ्यासून घेतला तर जवळपास मित्रांनो बघा 2 मार्क बघा जे की मित्रांनो तुमच्या वर्णमालेवरच्या ठिकाणी फिक्स होऊन जाते. म्हणून मित्रांनो आपला हा बघा आज या ठिकाणी संपूर्ण भाग या ठिकाणी शेवटपर्यंत अवश्य अभ्यासून घ्या आणि नवीन असाल पहिल्या ठिकाणी आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र अवश्य करून घ्या. प्रश्न पहिला बघा जे की 2022च्या अगोदर मराठी वर्णमालेत एकूण किती मूळ वर्ण होती? तर विद्यार्थी मित्रांनो 2022च्या अगोदर मराठी वर्णमालेत बघा जे की एकूण किती मूळ वर्ण होती तर ते म्हणजे बघा जे की 48 वर्ण होती. ओके, लक्षात असू द्या. ओके, 2022च्या नंतर बघा जे की आपल्या मराठी मित्रांनो वर्णमालेत एकूण जे की 52 वर्ण करण्यात आलेली आहेत. ओके, जे की बघा क्रमांक अ या ठिकाणी 48 आपल्या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न तर बघा ओ हा संयुक्त स्वर कोणत्या दोन स्वरांनी बनलेला आहे? तर विद्यार्थी मित्रांनो ओ हा संयुक्त स्वर बघा जे की कोणत्या दोन स्वरांनी बनलेला आहे तर जे की अ प्लस उ बरोबर मित्रांनो जे की या ठिकाणी ओ बघा या प्रकारात मित्रांनो झालेलं आहे. ओके, पुढे पुढचा प्रश्न ए ऐ ओ आणि औ हे कोणत्या प्रकारात मोडतात? तर बघा मित्रांनो हे चार जे की वर्ण मित्रांनो बघा जे की क्रमांक बघा जे बघा क जे की संयुक्त स्वर मित्रांनो या प्रकारात मोडतात. पुढे चौथा प्रश्न, स्वरांचे प्रकार किती आहेत? तर मित्रांनो बघा स्वरांचे प्रकार या ठिकाणी किती आहेत तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक मित्रांनो ड बघा एकूण 4 मित्रांनो स्वरांचे प्रकार पडतात. ओके, पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते घोष व्यंजन बघा मित्रांनो खालीलपैकी घोष व्यंजन कोणते? तर ते म्हणजे बघा जे की मित्रांनो क्रमांक अ बघा जे की घ हे मित्रांनो बघा जे की घोष व्यंजन आहे. ओके, लक्षात तुम्हाला सर्वांना ठेवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो पहा या ठिकाणी आपण जे की मित्रांनो पोलीस भरतीचा जर समजा पेपर तुम्हाला पहिल्याच प्रयत्नात ठिकाणी पास करण्यासाठी मित्रांनो आपला हा जे की 5 मित्रांनो बघा जे की सामान्य विज्ञान, मराठी व्याकरण व चालू घडामोडींचा 5000 प्लस प्रश्नांचा महाठोकळा लगेच खरेदी करा. मित्रांनो लगेच खरेदी करण्यासाठी 7414939307 या नंबरवर फक्त 150 रुपये पे करून व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट तुम्हाला शेअर करून टाकायचा आहे. मित्रांनो बघा अवघ्या स्क्रीनशॉट शेअर केल्या केल्या अवघ्या 1 ते 2 मिनिटाच्या आत आम्ही हा महाठोकळा तुम्हाला तुमच्या व्हॉट्सअप ग्रुपवर अवेलेबल करून देणार आहोत. म्हणून मित्रांनो, आपला हा महाठोकळा अवश्य बाय करा. कारण मित्रांनो बघा, या आपल्या महाठोकळ्यामध्ये 2014 ते 2024पर्यंत मित्रांनो बघा संपूर्ण विचारलेले प्रश्नसंच आहेत, म्हणून लगेच बाय करून घ्या. ओके, सहावा प्रश्न, खालील विधानातील योग्य उत्तर शोधा. आपले भाषा शिक्षण विविध कौशल्यांवर सुरू असते. तर बघा जे की ऐकणे, बोलणे, वाचणे किंवा फिरणे. मित्रांनो बघा, यापैकी कोणतं बघा जे की पर्याय या ठिकाणी बरोबर आहे? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक मित्रांनो 2 बघा जे की अ ब क. तर मित्रांनो बघा जे की आपले मित्रांनो भाषा शिक्षण कोणत्या कौशल्यांवर जे की या ठिकाणी सुरू असतं? तर ते म्हणजे बघा जे की ऐकणे, बोलणे आणि वाचणे. लक्षात तुम्हाला सर्वांना ठेवायचं आहे. बघा जे की अ ब क या ठिकाणी प्रश्नाचा आपल्या आन्सर आहे. पुढे सातवा प्रश्न, खालीलपैकी संयुक्त स्वरांचा गट कोणता? तर मित्रांनो बघा जे की या ठिकाणी संयुक्त स्वरांचा गट हा बघा जे की क्रमांक बघा जे की ए, ओ आणि औ हा आहे. ओके, पुढचा प्रश्न, पुढीलपैकी अल्पप्राण व्यंजन कोणते आहे? तर मित्रांनो बघा, यापैकी अल्पप्राण जे की व्यंजन कोणतं आहे? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक मित्रांनो ड बघा प हे मित्रांनो बघा जे की व्यंजन या ठिकाणी अल्पप्राण व्यंजन आहे. पुढचा प्रश्न, ऱ्हस्व स्वरांचा उच्चार कसा असतो? तर मित्रांनो बघा जे की ऱ्हस्व स्वरांचा उच्चार हा बघा जे की क्रमांक अ बघा जे की कमी लांबीचा असतो. लक्षात तुम्हा सर्वांना ठेवायचं आहे. पुढे 10वा प्रश्न, पुढीलपैकी कठोर व्यंजन कोणते? तर मित्रांनो बघा जे की यापैकी कठोर व्यंजन बघा क्रमांक बघा जे की ब च हे या ठिकाणी असणार आहे. पुढचा प्रश्न, अनुस्वार याचा अर्थ काय आहे? तर अनुस्वार बघा जे की मित्रांनो याचा अर्थ बघा जे की क्रमांक अ बघा जे की समोरून झालेला उच्चार म्हणजे अनुस्वार. ओके, पुढचा प्रश्न 12वा बघा मित्रांनो या ठिकाणी सॉरी बघा थोडंसं बघा जे की अनुस्वार याचा अर्थ काय? तर ते म्हणजे बघा जे की मित्रांनो फक्त ब व क बरोबर आहे. बघा या ठिकाणी बघा जे की फक्त ब आणि क म्हणजे अनुस्वार म्हणजे काय? तर जे की मित्रांनो पाठीमागून नंतर झालेला उच्चार आणि जे की उच्चारावर स्वार होणारा उच्चार म्हणजे बघा जे की मित्रांनो अनुस्वार होय. ओके, लक्षात तुम्हाला सर्वांना ठेवायचं आहे. पुढचा प्रश्न याच्या बादचा बघा, ए ऐ ॲ हे कोणते वर्ण आहेत? तर मित्रांनो बघा ए ऐ ॲ हे कोणते वर्ण आहेत? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक बघा ब बघा जे की कंठतालव्य वर्ण आहेत. ओके, पुढचा प्रश्न, हा मित्रांनो बघा जे की दंततालव्य बघा या ठिकाणी संपूर्ण आपल्या मराठी वळीतून मी या ठिकाणी वर्ण बघा तुम्हाला दिलेलो आहे. ओके, जसं की बघा का दंततालव्य वर्ण च, छ, ज आणि झ आहे. तर तालव्य वर्ण इ, ई, च, छ, ज, झ, त्र, य आणि श. मूर्धन्य वर्ण ऋ, ट, ठ, ड, ढ, न, र, श, ळ. ओके, कंठ्यवर्ण अ, आ, क, ख, ग, घ, न, ह आणि आ. नासिक्य अम आहे. दंतवर्ण लृ, त, थ, द, ध, न, ल, स, लृ आहेत. ओके, पुढचा प्रश्न बघा आता जे की बघा ओष्ठ्यवर्ण उ, उ, प, फ, ब, भ आणि या ठिकाणी म आहे बघा, सॉरी मी नाही. कंठोष्ठ्यवर्ण ओ, औ आणि अ आहेत आणि दंतोष्ठ्यवर्ण बघा जे की व आहे. ओके, लक्षात असू द्या. पुढचा प्रश्न बघा याच्या बादचा आता कोणता आहे?
तर 13वा प्रश्न, क्ष व ज्ञ या दोन वर्णांना बघा जे की वर्णमालेत स्थान देणारे कोण? तर मित्रांनो क्ष व ज्ञ यांना मित्रांनो बघा जे की या दोन वर्णांना बघा जे की वर्णमालेत स्थान देणारे कोण? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक क बघा जे की सबनीस या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य आन्सर आहे. पुढचा प्रश्न, संयुक्त स्वर म्हणजे काय? तर मित्रांनो बघा जे की संयुक्त स्वर म्हणजे दोन स्वर एकत्र येऊन बनलेल्या स्वरांना मित्रांनो बघा जे की संयुक्त स्वर असे म्हणतात. बघा जे की जसं की अ प्लस उ मित्रांनो ओ होतं. ओके, अ प्लस उ, अ प्लस उ बरोबर ओ, जे की मित्रांनो हे बघा जे की संयुक्त स्वर आहे. ओके, पुढचा प्रश्न, मराठी वर्णमालेत एकूण किती बघा जे की अर्धस्वर आहेत? तर मित्रांनो बघा मराठी वर्णमालेत एकूण किती अर्धस्वर आहेत? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक अ बघा जे की 4 या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढे 15वा झाला, 16वा प्रश्न, उच्चार भेदानुसार य र ल व या वर्णांना काय म्हणतात? तर मित्रांनो उच्चार भेदानुसार य र ल व या वर्णांना काय म्हणतात? तर बघा जे की क्रमांक ब बघा अर्धस्वर असे म्हणतात. पुढे संयुक्त स्वर हे डॅश डॅश असतात. तर मित्रांनो बघा जे की संयुक्त स्वर हे कसे असतात? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक बघा जे का क बघा जे की दीर्घ स्वरा उच्चाराचे असतात. ओके, पुढचा प्रश्न, व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? तर विद्यार्थी मित्रांनो बघा जे की व्यंजनांना अक्षरत्व येण्यासाठी काय करावे? तर बघा जे की क्रमांक ड बघा व्यंजन व स्वर यांचं एकत्रीकरण करणं महत्त्वाचं असतं. ओके, जे की बघा व्यंजनांना एक अक्षरत्व येण्यासाठी काय करावं घेण्यासाठी? तर व्यंजन व स्वर मित्रांनो बघा जे की यांचं एकत्रीकरण करावं. ओके, जे की बघा क्रमांक ड या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं राईट आन्सर असणार आहे. पुढचा प्रश्न, वर्णमालेत एकूण किती वर्ण कठोर आहे? तर मित्रांनो बघा जे की वर्णमालेत एकूण किती वर्ण कठोर आहेत? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक अ 13, लक्षात तुम्हाला सर्वांना ठेवायचं आहे. पुढे पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणत्या अक्षराला स्वतंत्र उभा दंड आहे? तर मित्रांनो बघा यापैकी कोणत्या उभ्या अक्षराला स्वतंत्र उभा दंड आहे? तर ते म्हणजे बघा जे की ब क्रमांक बघा ब जे की मित्रांनो ग, ग या अक्षराला मित्रांनो ह बघा जे की हा या ठिकाणी या प्रकारचा स्वतंत्र उभा दंड आहे. ओके, लक्षात असू द्या. पुढे गचा आहे ही समोरची बघा रेषा ठिकाणी स्वतंत्र उभा दंड आहे याचा. पुढचा प्रश्न, व्यंजनास डॅश डॅश असेही म्हणतात. तर मित्रांनो बघा जे की व्यंजनास बघा जे की परवर्ण असेही म्हणतात, लक्षात तुम्हाला सर्वांना ठेवायचं आहे. पुढे 22वा, अलीकडे मराठी भाषेतील खालीलपैकी कोणत्या वर्णाचा वापर नाहीसा झाला आहे? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक ब बघा जे की ऋ या वर्णाचा मित्रांनो बघा जे की अलीकडेच या वर्णाचा वापर कमी झालेला आहे किंवा नाहीसा झालेला आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणता वर्ण कंपित वर्ण आहे? तर कंपित वर्ण म्हणजे बघा जे की क्रमांक क लक्ष सॉरी बघा क जे की र या ठिकाणी ठेवायचं आहे. ओके, र बघा हा वर्ण बघा जे की कंपित वर्ण आहे. पुढे पुढीलपैकी स्पर्श व्यंजन कोणती आहेत? तर मित्रांनो बघा जे की स्पर्श व्यंजन कोणती आहेत, तर ते म्हणजे बघा की छ आणि छ बघा जे की लक्षात तुम्हा सर्वांना ठेवायचं आहे. पुढे अम आहा यांना व्याकरणात काय म्हटले जाते? तर मित्रांनो बघा अम आणि आहा यांना बघा जे की मित्रांनो व्याकरणात काय म्हणतात? तर बघा जे की क्रमांक अ स्वरादी असे म्हणतात. तुम्हा सर्वांना लक्षात ठेवायचं आहे. ओके, पुढचा प्रश्न. तर बघा या ठिकाणी मित्रांनो मी संपूर्ण वर्णमाला ठिकाणी बघा जे की तुम्हाला रेखाटून दाखवलेलं आहे. जसं की मराठी वर्णमाला वर्णमाला बघा आणि वर्णमालेचे प्रकार खालीलप्रमाणे. मराठी वर्णमालेत मित्रांनो बघा जे की सध्या 52 वर्ण, यापैकी 52 वर्णांपैकी 14 वर्ण स्वर आहेत. ऱ्हस्व स्वर अ इ उ ऋ आणि ऋ आहे. दीर्घ स्वर आ इ उ, ओके, आणि संयुक्त स्वर ए ऐ ओ आ आणि इंग्रजी स्वर आय आणि अ. बघा या मित्रांनो बघा जी की अशा या चार प्रकारच्या स्वरांनी मिळून मित्रांनो बघा जी की 14 रस वर्ण बघा जे की मित्रांनो बघा जे की स्वर या ठिकाणी आपल्या मित्रांनो वर्णमालेत आहेत. ओके, पुढे यासोबत बघा जे की 52 वर्णांपैकी 2 स्वर आहेत, ज्यात बघा जे की अम आणि आहाचा समावेश होतो. या 52 वर्णांपैकी बघा जे की मित्रांनो 2 संयुक्त व्यंजने आहेत, बघा जे की क्ष आणि ज्ञ आहेत. या 52 वर्णांपैकी बघा जे की 24 बघा जे की 34 व्यंजन आहेत मित्रांनो. बघा जसे की अर्धस्वर य र ल व आहे. उष्मे आहेत बघा जे की उष्म्यामध्ये श श आणि स, महाप्राणमध्ये ह आहे, द्रविडियन वर्ण ळ आहे. कठोर व्यंजने क ख च छ ट त थ प फ, मृदू व्यंजने ग घ ज झ ड ढ द ध ब भ आणि अनुनासिके बघा जे की न त्र न न म हे या ठिकाणी बघा जे की मित्रांनो अशा प्रकारे हे संपूर्ण मित्रांनो बघा जे की या ठिकाणी 52 मित्रांनो वर्ण आहेत. ओके, जे की बघा लक्षात तुम्हा सर्वांना ठेवायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो बघा या ठिकाणी फक्त तुम्ही एवढं जरी बघा या ठिकाणी लक्षामध्ये ठेवलं तर बघा मित्रांनो जे की तुमच्या ठिकाणी बघा वर्णमालेचा मित्रांनो संपूर्ण अभ्यास मित्रांनो बघा जी फक्त आणि फक्त एवढ्या मित्रांनो बघा जी की वर्णावर या ठिकाणी तुमचा होऊ शकतो. म्हणून मित्रांनो या ठिकाणी बघा आपल्या ठिकाणी हे तर बघा जे की हे होते बघा की आपले मित्रांनो या ठिकाणी आज जे बघा जे की वर्णमालेवरचे मित्रांनो 25 प्रश्न संच. जर तुम्हाला आपल्या ठिकाणी व्हिडिओ आवडला असेल आपल्या व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. अद्याप तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अवश्य सबस्क्राईब करून घ्या. तर भेटू पुन्हा अशा एका नेक्स्ट लेवलच्या नवीनशा भागासोबत. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास.